Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर एव्हरीवन, तुमच्यासाठी मी आज खूपच अशी महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे अँड ही खूप गरजेची आहे. ॲज अ मॉडेल म्हणून जेव्हा मी मेकअप आर्टिस्टकडे मेकअप लुक करायला जातात आणि जेव्हा माझे सगळे लुक लोकं बघतात, तेव्हा मला नेहमीच एक रेकमेंडेशन विचारतात की मेकअप आर्टिस्ट कोणती चांगली आहे, त्यांच्या फंक्शनकरिता कोणी आहे का मेकअप आर्टिस्ट त्यांच्या बजेटमध्ये असणारी, बेस्ट करणारी. सो ॲक्च्युली तर मी त्यासाठी काहीतरी एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन घेऊन आलेली आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. बघा, लग्नासाठी मेकअप आर्टिस्ट बुक करत आहे तर आता हे प्रश्न तुम्ही विचारा तुमच्या मेकअप आर्टिस्टला आणि तरच तुम्ही मेकअप तुमचा बुक करा. लाईक मी कितीही तुम्हाला सजेशन देणार तरीही तुमच्या मनाला पटलं पाहिजे, तुम्हाला आवडलं पाहिजे. प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी असते. कोणाला हाय लेवलचा मेकअप हवा असतो, कोणाला लो लेवलचा, म्हणजे सांगण्यात कोणाला खूप हेवी मेकअप हवा असतो, कोणाला लाईट मेकअप हवा असतो आणि मेकअपमध्येही खूप सारे टाईप्स आलेले आहेत. सो ब्रायडल मेकअप हा कोणत्याही लग्नातील महत्त्वाचा पैलूंपैकी एक असतो, कारण हे नवरीचा लूक बनवू शकतात किंवा बिघडवू शकतो. आणि मेकअप आर्टिस्ट बुक करताना अनेक गोष्टीचा विचार करणे आणि घेणे खूप जास्त गरजेचं आहे. मेकअप आर्टिस्ट बुक करण्यापूर्वी तुम्ही हे नक्की प्रश्न विचारा, ठीक आहे. ब्रायडल मेकअप हा कोणत्याही लग्नातील महत्त्वाचा पैलूंपैकी एक असतो, कारण हे नवरीचा लूक बनवू शकतो किंवा बिघडवू शकतो. मेकअप आर्टिस्ट बुक करताना अनेक गोष्टी विचारात घेणे गरजेचे असते. मेकअप आर्टिस्ट बुक करण्यापूर्वी हे काही प्रश्न नक्की विचारा. लग्नाचा विषय येतो तेव्हा नवरीला कितीतरी गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आउटफिटपासून ज्वेलरीपर्यंत नवरीला आपला ड्रीम लुक सत्यात उतरवण्यासाठी अनेक ऑप्शनमधून सिलेक्शन करावे लागते. फक्त आउटफिट आणि ज्वेलरीच नाही तर मेकअपसुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतो. मेकअपमुळे जसे नवरीचे सौंदर्य खुलू शकते तसेच ते बिघडू देखील शकते. आपल्याला रेग्युलर मेकअपपेक्षा ब्रायडल मेकअप वेगळा असतो, त्यामुळे मेकअप आर्टिस्ट फायनल करण्यापूर्वी नेहमी नवरी नेहमी काळजी घेतली पाहिजे आणि नवरी ती काळजी घेतेच. मेकअप आर्टिस्ट बुक करण्यापूर्वी काही गोष्टींची माहिती करून घेणे महत्त्वाचं असते, त्यामुळे हे प्रश्न विचारायला विसरू नका. एक आहे ट्रायल. मेकअप आर्टिस्ट ट्रायल देत असतात, जेणेकरून तुम्हाला तुमच्या लग्नातील लुकबद्दल अंदाज येऊ शकतो. तसं तर आधीच विचारणे नेहमी चांगले असते. लग्नात तुमचा लुक कसा दिसेल आणि प्रोडक्ट काय असतील हे समजेल. कोणते प्रोडक्ट्स ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जे तुम्ही माहिती करून घेणे खूप आवश्यक आहे. कोणत्या ब्रँडचे प्रोडक्ट वापरता हे नेहमी माहिती करून घ्या. तुम्हाला एखादा ब्रँड सूट होत नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे आधीच बोलून बदलून घेऊ शकता आणि आपले मत द्या. असं असू शकते की तुम्ही तुमचा रिसर्च केलेला असेल, आपल्या लग्नात कसा लुक हवा हे तुम्ही विचार करून ठेवलेला असेल, यासाठी मेकअप आर्टिस्टला विचारा आणि आपलं मत द्या. एक आहे की ऑप्शन पहा. तुमच्या मनात जर काही कन्फ्युजन असेल तर ऑप्शन पहा. त्यांनी तुमच्या आधीच्या ब्राईडला कसे तयार केले आहे हे पहा. तसेच तुमचा चेहरा, आउटफिट यानुसार कसा लुक देऊ शकता ते पहा. नेक्स्ट आहे पोर्टफोलिओ पहा.
हा प्रश्न अवश्य विचारा की कोणीतरी सांगितले म्हणून त्यावर जाऊ नका. पहिले स्वतः पोर्टफोलिओ पहा, ते साधारण मेकअप कसे करतात ते जाणून घ्या. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही सर्वसामान्य ज्ञानावर हिंदुस्थान टाइम्स या मराठी याची पुष्टी करत नाही. अवलंब करण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. So this is all about. मला फार इम्पॉर्टंट वाटले शेअर करणं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. होप सो आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. अँड व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.